मराठा आंदोलक मनोज जरंगे भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर संताप आहे प्रवीण दरेकर यांना जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत ते मुजोर आहे ते मराठ्यांच्या जातीचा अवमान करायला करा लागले वारे ज्येष्ठ नेता असं म्हणाले किती अंगात मस्ती सत्तेचे माजोरापणा असावं हा किती माजोरापणा असला पाहिजे म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या ले, आस्रोला तू भक्क भक्कम काय भंपकपणा मानायला लागला म्हणजे तो अपमान करायला लागला मराठीच्या जातीचा बोलावं आपण काय करावं काय, करा काय लिअ करायचे डोळ्यात आसरू येतं कशासाठी येतं त्या योजनेमुळं मी काय म्हणलो कालची प्रेस काढून बघत जाणार बाबा आधी काय बोललो ते आहे का जादरेकर तर कसं झालं ते घसरगुंड येऊन घसरुंपाळ देऊन खेळ झालेला तो असाध्यन एकच फक्त भाजप आणि देवेंद्र फडणवीस एवढंच अरे दादा दा। काय म्हणलो तर आम्ही पुरं ऐकत जा त्या योजना चांगली हे सुद्धा शब्द वापरलेला आहे मी पण ती आत्ता नव्हती पाहिजे आता पोरांची ॲडमिशन आहेत मराठ्या सह सगळ्या जाती धर्माच्या लेकराचे अनेक अडी अडचणी यायला लागल्यात हा मुद्दा आहे माझा म्हणून तुम्ही ह्याच वेळेस ती का आणली त्याच्यामुळं सरोवर डाऊन झाले सगळं नेटचा फचका होऊन बसलाय ओरांना प्रमाणपत्र काढायचे तहसीलमध्ये संपये आणि सगळेजण तिकडं लाईनला लागले ला ला ला। त्याच्यामुळं त्या लेकरांच्या ॲडमिशनला महाराष्ट्रभर अडचणी यायला लागल्यात ला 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 हे सांगितले याला भंप भंपकपणा म्हणतात का अरे दरेकर दरेकर तुम्हाला काही कळत नाही का की भंपकपणा कशाला म्हणावं लेकराच्या डोळ्यातल्या पाण्याला म्हणावं का त्याच्यात तुमचं लेकरू असतं तर किती वाईट झालं असतं किती वाईट वाटलं असतं किती त्रास तुम्हाला झाला असता मला मराठ्यांच्या पोरांना त्रास झाला की मला वेदना होत्या म्हणून मी बोलतो आणि दरेकरचं तर नाव नव्हतं घेतलं ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो ते दुसरा लाड भाऊ म्हणतो आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही तुम्ही आम्हाला बोलल्यावर आधी नाही तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही थुकत सुद्धा नाहीत आधी आम्ही नावं बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसली येत तुम्ही काय आम्ही आम्हाला बोलल्यावर माझ्या जातीला बोलल्यावर बोलतो आता उघडे पडडे दरी कर तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडे पडे तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला म्हणजे समस्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरांचा तुम्ही अपमान केला आहे त्यामुळे तुम्ही आता मराठ्यांच्या नजरेतून शंभर टक्के उघडे पडले आणि तुम्ही दुसरं काय म्हणले परत ते की गर्दी इकडून हटली आणि तिकडे गेली म्हणून बोल गर्दी काय असते ना तुम्हाला मुंबईत घेतलं आता आम्ही आल्यावर मग मुळे देणार आहेत ना आम्ही तेव्हा गर्दी तुम्हाला काय असते तेव्हा दिसत तुम्ही आमच्या मराठ्यांच्या गर्दीचं चॅलेंज चा चा करू नका इतक्या तुमच्यासारखा खालच्या विचाराचा नीच विचाराचा मी नाही आहे गर्दी मायापासून हाटली म्हणून मी त्या योजनेला नाव ठेवून ती योजना चांगली म्हणून सांगितलं पण तिचं वेळ योग्य नाही आहे आणि तुम्ही नाही हो तुम्ही काय म्हणता ते गोरगरिबाच्या मराठ्याच्या महिलांना द्यायला लागलो तर आम्ही असंही म्हणलात तुम्ही महिलांना द्यायला लागलो तर आम्ही गरिबांच्या महिलांची ही सुद्धा मागणी की आयुष्याचं त्यांच्या लेकराला आरक्षण दे गोरगरीब धनगरांच्या आई बहिणीचं बी म्हणणं आहे की आम्हाला इश आरक्षण दे ते दे आ, ना आयुष्याचं दरेकर हे काय म्हणतात ना त्या जात्रातल्या रेवड्या वाटल्यासारखं कशाला वाटेचा कशाला वाटेचा ते थोडं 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 तुम्हाला माहिती आहे का आठ आठ दिवस झाले लोक लाईनला तुम्हाला फरकच सांगायचं ठरलं तर अ दीडशे दोनशे तीनशे अशा प्रकारात रोजंदारी सध्या शेतात आठ दिवस झाले लोक काही काही ती दोबा आहेत किती झाले दोनशे रुपये रोज आणि किती झाली आठ दिवसाची आठ दोन्ही सोळा सोळाशे रुपये तुम्ही किती आलय पंधराशे रुपये आता बघतो तेवढा खर्च झाला मराठ्याचा आणि गोरगरीब झाला लयच गिन्यान शिकायला लागले लाडकी ये आमक येत त्या माता माऊल्यांच गोरगरीबांचं लेकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला आणखीन तुमचे यायचे आणि ते फक्त निवडणुकी पुरतच आहे तुमचं नाटक मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाहीये ना का नाटक नाहीये ते लोकांना फसवायचं का म्हणू नये मग आम्ही सुद्धा हे ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देतो बी नाही आता इथून पुढे हे सगळं देवेंद्र फडणवीस घडून आणते देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची तर तुमच्या पक्षातल्या तर नाहीच हे देवेंद्र फडणवीस बोलायला सांगतोय हे आमच्या आता लक्षात येतंय आणि अभियान सुरू करणार अं माझ्या विरोधात माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार अरे बाबा दरेकर